नमस्कार. झेड पी एच एस फुलंब्रीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. फुलंब्री शहरातील आणि महाराष्ट्रात तसेच भारताच्या कानाकोपऱ्यात शास्त्रीय गायक, संगीतकार, अभिनेते म्हणून संगीत नाटकांमधून प्रसिद्ध असणारे कृष्णाजी गणेश फुलंब्रीकर हे मूळचे आपल्या फुलंब्री शहराचे. मास्तर कृष्णरावांचा जन्म पुणे जिल्ह्यातील देवाची आळंदी येथे आजोळी झाला. त्यांचे कुटुंबीय फुलंब्रीचे होते, परंतु पुण्यामध्ये जाऊन ते स्थायिक झालेत. गरिबीची परिस्थितीत लहानग्या कृष्णरावांनी नाटकामधील प्रवर्तक या नाटक मंडळीत बालगायक नटाचे काम सुरू केले. कृष्णरावांची तब्येत तशी नाजूकच. आवाजातील गोडी, लवचिकपणा यामुळे त्यांना भरपूर काम मिळाले होते. संत सकू या नाट्यकला प्रवर्तक संगीत मंडळीच्या नाटकात विठोबाची केलेली त्यांनी भूमिका ही खूप गाजली. याच नाटक मंडळीत त्यांना नाटकातील गाण्यासाठी सवाई गंधर्व आणि ग्वाल्हेर घराण्याचे उस्ताद निसार हुसेन खां यांचे मार्गदर्शन लाभले. नाटकाच्या फिरत्या दौऱ्यात सवाई गंधर्वांनी मास्टर कृष्णरावांना योग्य प्रकारे शास्त्रीय गायनाचे धडे दिले. संगीत शारदा नाटकात कृष्णरावांनी प्रमुख भूमिका बघून पाहून केल्या. एकोणीसशे अकरामध्ये मास्तर कृष्णरावांनी पंडित भास्करबुवा बखले यांचे शिष्यत्व स्वीकारले. मास्तर कृष्णरावांनी धर्मात्मा, वहा, गोपालकृष्ण, माणूस, अमरज्योती तसेच शेजारी, लाखाराणी यासारख्या प्रभात फिल्म कंपनीच्या चित्रपटांना संगीत दिले. त्यांनी संगीत दिलेल्या प्रभात कंपनी निर्मित या चित्रपटातील व इतर संस्थेतर्फे निर्माण केलेल्या चित्रपटांमध्ये त्यांची विशेष गाणी गाजली. त्यांनी एकूण एकोणावीस चित्रपटांना संगीत दिले होते. त्यात आत्रे फिल्म्सच्या वसंत सेना चित्रपटाचा समावेश आहे. माणिक चित्रसंस्थेच्या किचकवत चित्रपटाचा समावेशसुद्धा यात केला जातो. भक्तीचा मळा, मेरी अमानत चित्रपटात भूमिकासुद्धा केल्यात. कृष्णरावांनी भक्तीचा मळा या राजकमलने निर्माण केलेल्या चित्रपटात पडद्यावर संत सावतामाळी ही प्रमुख भूमिका साकारली. त्या चित्रपटात संगीत दिले. संत सावता महाराजांच्या प्रमुख भूमिकेत अभिनय करतेवेळी त्यांनी गायनसुद्धा केले. या चित्रपटातील माली ही हिंदी आवृत्ती देखील राजकमलने निर्माण केली होती आणि ती भारतभरसुद्धा प्रदर्शित केली होती. यात देखील कृष्णरावांनी संत सावतामाळी ही भूमिका साकारली होती. तसेच चित्रपटात संगीत दिले होते आणि त्यांची प्रमुख भूमिकेच गीतांचे गायन देखील. संगीत जलशांच्या कार्यक्रम करण्यासाठी मास्तर कृष्णरावांनी एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे बावन्न दरम्यान भारतभर सातत्याने दौरे केलेत. त्यांच्या आवाजातील लवचिकता, माधुर्य व आकर्षकपणा याचा प्रभाव जनमानसावर लगेच पडत असे. आपल्या या फुलंब्री शहरातील सुपुत्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सांघिक कामगिरी किती मोठ्या प्रमाणात केली याचं हे सुंदरसं उदाहरण.
मास्टर कृष्णरावांनी वंदे मातरम या गीताला चाल लावण्याचं काम केलं. या गीताची रेकॉर्ड विविध शाळा, महाविद्यालय आणि वैयक्तिक व सार्वजनिक संस्था, जाहीर सभा, संमेलने वगैरे ठिकाणी कित्येक वर्ष वाजवली जात होते. आजही ती वाजवली जाते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मास्तर कृष्णरावांना संपूर्ण बुद्धवंदना सांगीतिक मीटरमध्ये बसवण्याचे सांगितले आणि त्याची ध्वनिमुद्रिकासुद्धा काढली. मास्तर कृष्णरावांनी मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये जाऊन पाली भाषेचा अभ्यास केला होता. ही ध्वनिमुद्रिका चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूरमधील धर्मांतर सोहळ्यातसुद्धा वाजवली गेली होती. ही विशेष गोष्ट. मास्तर कृष्णरावांनी अखेरच्या कालावधीत त्यांनी बंदिशी व नाट्यगीतांच्या सुरावटीसह अनेक रचना केल्या. एकोणावीस प्र पुस्तके प्रकाशित केली. संगीत रागदारीवरील गायन शिक्षणाबद्दलच्या पुस्तकांचे इसवी सन एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे एकाहत्तर या काळात लिहिलेले रागसंग्रहमाला नामक सात खंड त्यात समाविष्ट आहेत. या रागसंग्रहमालेस भारत सरकारची मान्यता लाभलेली आहे. पुणे येथील आकाशवाणीच्या सल्लागार समितीचे सदस्य ते होते. आकाशवाणीवरील प्रमुख संगीतकार, रचनाकार म्हणून देखील मास्तरांनी भरीव कामगिरी केली. पुण्यामध्ये ऑक्टोबर वीस इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचे स्वतःच्या निवासस्थानी वृद्धापकाळाने निधन झाले. मास्तर कृष्णरावांना त्यांच्या सांगीतिक कामगिरीबद्दल भारत सरकारने पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरव केला. मास्टर फुलंब्रीकरांचा जन्म वीस जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाला. एक प्रतिभावान गायक, नट, संगीत दिग्दर्शक. त्यांचे आडनाव पाठक असे होते, परंतु त्यांचे पूर्वज यांनी नानासाहेब पेशव्यांसमोर वेदांमधील ऋचांचे स्पष्ट व सुस्पष्ट सादरीकरण केले. त्यामुळे त्यांना त्यांच्या सन्मानार्थ फुलंब्रीकर या नावाने त्यांचा गौरव पेशव्यांनी केला. दिनांक सतरा, अठरा आणि एकोणावीस जानेवारी रोजी फुलंब्री शहरामध्ये मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा व जीप प्रशाला फुलंब्रीच्या वतीनं तसेच फुलंब्री शहराच्या वतीनं मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांच्या जीवनकार्यास विनम्र अभिवादन. धन्यवाद.